नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण इयत्ता 12वी मराठी योग भारती यातील भाग चौथा उपयोजित मराठी यातील पहिला घटक mulakhat हा बघणार आहोत. त्या अंतर्गत कुठले कुठले मुद्दे येत आहेत ते बघूया. स्वरूप, मुलाखतीचं स्वरूप, मुलाखतीचा हेतू, मुलाखतीची पूर्वतयारी, mulakhat कशी घ्यावी, नोकरीसाठी प्रवेशासाठीची mulakhat, mulakhat घेताना हे नक्की करावं, mulakhat घेताना घ्यावयाची काळजी. अगोदर mulakhat तिचं स्वरूप समजून घेऊया. अगोदर बघूया मुलाखतीचा अर्थ. mulakhat म्हणजे काय? मुलाखत या अरबी शब्दावरून mulakhat हा शब्द आलाय. mulakhat म्हणजे काय? संवाद. संवाद एकमेकांशी बोलणं. पण हा संवाद कसा आहे? पूर्वनियोजित आणि हेतुपूर्वक, अगोदर ठरवलेला आहे, पूर्वी अगोदरच नियोजन झालेलं आहे आणि जाणीवपूर्वक आहे, विशिष्ट हेतू आहे म्हणून हा संवाद आहे. नाहीतर रस्त्यात तुम्ही कोणाशी तरी बोलत उभा राहिलात तोही संवाद असतो. पण मुलाखतीचा संवाद हा पूर्वनियोजित व हेतुपूर्वक असतो. आणखी mulakhat म्हणजे काय? तर जेव्हा क्रमबद्ध प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचं जीवन आणि कर्तृत्व श्रोत्यांसमोर उलगडून दाखवते तेव्हा त्यांच्यात झालेला संवाद म्हणजेच mulakhat होय. म्हणजे एकामागोमाग एक प्रश्न विचारले जातात आणि त्यांच्या साहाय्याने एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचं जीवन आणि कर्तृत्व श्रोत्यांना उलगडून दाखवते. आणखी दोन व्यक्तींमध्ये नियोजनपूर्वक झालेला वैचारिक भावनिक संवाद म्हणजे mulakhat होय. आता मुलाखतीचं आणखी स्वरूप कसं आहे? तर मुलाखतीचे तीन घटक आहेत. एक म्हणजे mulakhat घेणारा म्हणजेच मुलाखतकार, mulakhat देणारा मुलाखतदाता, आणि मुलाखती वाचत असेल तर वाचक, mulakhat ऐकत असेल तर श्रोता आणि mulakhat बघत असेल तर तो प्रेक्षक. म्हणजे वाचक, श्रोता, प्रेक्षक या तिघांना मिळून एक शब्द वापरूया आपण, आस्वादक. मुलाखतीचा आस्वाद घेणारा तो आस्वादक. म्हणजे तीन घटक झाले, मुलाखतकार, मुलाखतदाता आणि आस्वादक. या तिघांनी मिळून mulakhat पूर्णत्वाला पोचते. आता mulakhat एक व्यक्ती एका व्यक्तीची घेऊ शकते, mulakhat एक व्यक्ती अनेक व्यक्तींची सुद्धा घेऊ शकते. मुलाखतीचा आकृतीबंध कसा असतो? mulakhat लिखित स्वरूपाची असू शकेल, mulakhat मौखिक स्वरूपाची असू शकेल, मुखावाटे तोंडी, mulakhat ध्वनिमुद्रित असू शकेल, टेप केलेली असू शकेल, mulakhat प्रकट स्वरूपाची सुद्धा असू शकेल.
आता मुलाखतीचा आशय, मुलाखतीत काय सांगितलंय त्याच्यावरून सुद्धा मुलाखतीचं स्वरूप ठरतं. विचार प्रवर्तक, विचारांमध्ये बदल घडून आणणारं, म्हणजे एखादा सामाजिक विचारवंत तुम्हाला तुमच्यासमोर त्याची mulakhat घेतली तर त्याचे विचार ऐकून समोरच्या व्यक्तींमध्ये, आस्वादकांमध्ये विचार प्रवर्तन घडून येईल अशी mulakhat असू शकते. भावना प्रधान, समजा एखादा शहीद झालेला सैनिक आहे, त्याची आई, तिची mulakhat घेतली तर ती अर्थातच ती भावनाप्रधान mulakhat असेल. मार्गदर्शक mulakhat, MPSC परीक्षेत एखादा उत्तीर्ण झाला आणि मी कसा अभ्यास केला याचं मार्गदर्शन करणारी mulakhat सुद्धा असू शकते. अनुभव कथन, एखाद्या व्यक्तीने एव्हरेस्ट शिखर गाठलं, त्यात तो यशस्वी झाला, त्यामध्ये त्याला कुठल्या अडचणी आल्या, तो कसा कसा गेला याचा अनुभव सांगणं ही सुद्धा एक mulakhat असू शकते. समग्र विषय ज्ञान, एखाद्या विषयाची सांगोपांग माहिती देणारी mulakhat असू शकते. वाङ्मयीन सौंदर्य समीक्षा, वाङ्मयीन सौंदर्य म्हणजे एखादी सुंदर कविता आहे, मग ती कविता सुंदर कशी आहे हे समजावून सांगणं म्हणजेच समीक्षा करणं. एखाद्या गोष्टीवर टीका करणं, टीका करणं म्हणजे वाईट बोलणं अशा अर्थाने घेऊ नका. टीका करणं, समीक्षा करणं म्हणजे त्या गोष्टीतलं सौंदर्य, त्या गोष्टीतली सुंदरता उलगडून दाखवणं. कुतूहल निराकरण, कुतूहल निराकरण एखाद्या गोष्टीविषयी तुम्हाला उत्सुकता असते. आता आपल्या समाजामध्ये अनेक महत्त्वाच्या व्यक्ती असतात, सेलिब्रिटीज असतात, ते कसे जगतात, कसे राहतात, त्यांचं दैनंदिन जीवन कसं असतं याची उत्सुकता माणसाला असते आणि मग तिचं निराकरण करणारी, त्या कुतूहलाचं, त्या उत्सुकतेचं निराकरण करणारी, क्षमवणारी एखादी mulakhat असू शकते. आणखी कोणाची mulakhat घेतली जाते? अर्थातच कर्तृत्व संपन्न व्यक्ती, कर्तबगार व्यक्ती असतील, यशाचे शिखर गाठणारी व्यक्ती असेल, तिची mulakhat घेतली जाते. कार्यक्षेत्रामध्ये मग शैक्षणिक असेल किंवा पोलिसांचं असेल किंवा सैन्यामधलं असेल किंवा सामाजिक असेल, अशा त्यांच्या एखाद्या कार्यक्षेत्रामध्ये विशेष ठसा उमटवणारी जी व्यक्ती असते तिची mulakhat घेतली जाते. जगावेगळी आव्हानं पेलणाऱ्या व्यक्ती, मग अशी मी तुम्हाला म्हटलं एव्हरेस्टचं शिखर गाठणारी व्यक्ती असेल किंवा पॅराशूटच्या मदतीने उत्तर ध्रुवावर उतरणारी व्यक्ती असेल, जगावेगळी, जे इतरांनी कोणीही केलेलं नाही असं वेगळं आव्हान स्वीकारणाऱ्या ज्या व्यक्ती असतात त्यांची mulakhat, किंवा मग समाजात ज्यांच्याबद्दल विशेष आदर आहे, कुतूहल आहे, अशाही व्यक्तींची mulakhat घेतली जाते. आणि एवढं करूनही एक लक्षात ठेवा, सामान्य व्यक्तीची सुद्धा mulakhat घेतली जाते. तिच्याकडे इतरांपेक्षा जर वेगळं काही सांगायचं असेल, सांगण्यासारखं असेल तर सामान्य व्यक्तीची सुद्धा mulakhat घेतली जाते.
आता मुलाखतीचा हेतू काय असतो? तर सर्वात महत्त्वाचा मुलाखतीचा हेतू असतो एखाद्या व्यक्तीचं, मुलाखत दात्याचं, जो मुलाखत देतोय त्याचं व्यक्तिमत्वाचे विविध पैलू समजून घेण्यासाठी. तो कसा आहे, त्याचा स्वभाव कसा आहे, त्यांच्या आवडीनिवडी कशा हे समजून घेण्यासाठी मुलाखत घेतली जाते. मुलाखत दात्याच्या कार्यावर प्रकाश टाकण्यासाठी. एखाद्या व्यक्तीला मोठा पुरस्कार मिळाला, मग तो नक्की कशासाठी मिळाला, त्याने काही संशोधन केलं का, ती सगळी माहिती मिळवण्यासाठी सुद्धा मुलाखत घेतली जाते. मुलाखत दात्याची संघर्ष गाथा जाणून घेण्यासाठी. एखादं यशाचं शिखर गाठायचं म्हणजे ती गोष्ट सहजतेने हाती येत नाही आणि यश मिळवण्यासाठी त्याने जे काही संघर्ष केले ते संघर्ष जाणून घेण्यासाठी मुलाखत घेतली जाते. कर्तृत्ववान व्यक्तीच्या आतील माणूस समजून घेण्यासाठी. आता कर्तबगार व्यक्ती, यश मिळवणारी व्यक्ती, यशस्वी व्यक्ती, पण ती शेवटी माणूसच असते ना, तिलाही सामान्य माणसासारख्या भावभावना असतात आणि त्या भावना समजून घेण्यासाठी, त्यांच्यातला माणूस पण समजून घेण्यासाठी सुद्धा मुलाखत घेतली जाते. एखाद्या मोठ्या व्यक्तीची, यशस्वी व्यक्तीची, विचारवंत व्यक्तीची विविध विषयांवरील मतं जाणण्यासाठी सुद्धा मुलाखत घेतली जाते. तसंच तज्ज्ञ व्यक्ती असतात, वेगवेगळ्या विषयातल्या तज्ज्ञ व्यक्ती असतात, त्यांच्याकडून नवीन माहिती मिळवण्यासाठी सुद्धा मुलाखत घेतली जाते. एखादी घटना सखोलपणे समजून घेण्यासाठी. आता समजा बातमी आली की चीन आणि भारत यामध्ये तणाव आहे, मग हा तणाव नक्की कुठल्या प्रश्नावरून आहे, नक्की सीमेवर काय चाललंय हे समजून घेण्यासाठी तुम्ही एखाद्या सैन्य अधिकाऱ्याची मुलाखत घेऊ शकता. समाजाचं प्रबोधन करण्यासाठी, समाजामध्ये अनेक प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाविषयी समाजाची जागृती करण्यासाठी सुद्धा मुलाखत घेतली जाते. तसंच जनजागृतीसाठी मुलाखत घेतली जाते. आता बघा, कोरोनाचे दिवस आहेत, लोकांनी मास्क लावावा, स्वच्छता ठेवावी याच्यासाठी सुद्धा मुलाखत घेता येईल. कलांचा रसास्वाद घेण्यासाठी, एखादं चित्र खूप गाजलं, मग त्या चित्रकारालाच विचारायचं की या चित्रामध्ये असं काय विशेष विशेष आहे आणि त्याचा आनंद घेण्यासाठी सुद्धा मुलाखत घेतली जाते. मुलाखत दात्याचा परिसर जाणण्यासाठी, मग एखादी व्यक्ती विशिष्ट परिसरात जन्माला आली, वाढली, मोठी झाली, तिथे राहिली, त्या परिसराचा त्याच्या व्यक्तिमत्वावर कसा प्रभाव पडला हे जाणण्यासाठी सुद्धा मुलाखत घेतली जाते. आता मुलाखतीची पूर्वतयारी जाणून घेऊ. मुलाखतीची पूर्वतयारी कशी करायची?
तर सुरुवातीला ज्याची mulakhat घ्यायची त्याची निदान काहीतरी तर माहिती आपल्याकडे असलीच पाहिजे, आवश्यक अशी माहिती. उदाहरणार्थ त्यांचं पूर्ण नाव, जर त्यांना असेलच तर टोपण नाव, वय, जन्मदिनांक, जन्मस्थळ, पत्ता, शिक्षण, कौटुंबिक माहिती, कर्तृत्व, सध्याचा हुद्दा, मिळालेले मानसन्मान, पुरस्कार, लेखन कार्य, वैचारिक पार्श्वभूमी हे सगळी माहिती अगोदरच आपल्यापाशी असली पाहिजे, जो mulakhat घेणार आहे त्याच्यापाशी असली पाहिजे. नंतर mulakhat विषयासंबंधीचे सखोल ज्ञान. तुम्ही समजा एखाद्या विषयासंदर्भात mulakhat घेता आहात आणि त्या विषयासंदर्भात तुम्हाला प्रश्न तयार करायचे, तर अर्थातच तुम्हाला त्या विषयासंबंधी सखोल ज्ञान अगोदर मिळवावं लागेल. मुलाखतीच्या उद्दिष्टांची जाण. mulakhat कशासाठी घेतोय? बघा, मगाशी आपण काही मुद्दे पाहिले की विचार प्रवर्तक mulakhat आहे का, कुतूहल निराकरण करणारी mulakhat आहे का, मार्गदर्शक आहे का. पण तुमच्या मुलाखतीचं उद्दिष्ट काय आहे? की तुम्हाला समाजाची जागृती व्हावी अशी, समाजात जागृती व्हावी अशी इच्छा आहे, की तुम्हाला लोकांचं नुसतंच कुतूहल निराकरण करायचंय, की एखाद्या पुस्तकाविषयी माहिती विचारायची आहे, ते उद्दिष्ट तुम्हाला नीट माहिती असलं पाहिजे. विषय, उद्दिष्ट, वेळ. आता mulakhat किती वेळ चालणार आहे, मुलाखतीचं उद्दिष्ट काय आणि मुलाखतीचा विषय काय, यानुसार प्रश्न काढावे लागतील, प्रश्नांचे क्रम ठरवावा लागेल आणि प्रश्नांची संख्या सुद्धा ठरवावी लागेल. नंतर मुलाखतीचं स्वरूप नेमकं कसं आहे, लिखित स्वरूपाचं आहे की प्रगट स्वरूपाची आहे, त्याचं भान ठेवावं लागेल. नंतर आस्वादक, मग ते श्रोते असतील, वाचक असतील, प्रेक्षक असतील, जे कोणी असतील ते कोण असतील, मग ते विद्यार्थी आहेत की पालक आहेत की नुसतेच महिला आहेत की लहान मुलं आहेत, कोण आहेत, ऐकणारे कोण आहेत, त्याच्यावरून सुद्धा तुमची प्रश्नसंख्या, प्रश्नक्रम ठरणार आहे. आता मुलाखतीचं प्रसारण थेट प्रसारण होणार आहे, लोकांसमोरच बसून होणार आहे की रेडिओवरून होणार आहे की टीव्हीवरून होणार आहे, याचंही भान ठेवावं लागेल. नंतर मुलाखतीसाठीची बैठक व्यवस्था कशी आहे त्याचं भान ठेवावं लागेल. ध्वनिक्षेपण व्यवस्था व्यवस्थित आहे का, नाही तर ऐन वेळेवर माईक चालला नाही तर ते mulakhat व्यवस्थित, तुम्ही किती चांगली प्रश्नांची तयारी केली असेल तरी व्यवस्थित mulakhat होणार नाही. वातावरण निर्मिती, जिथे mulakhat होणार आहे तिथे निदान काही गोष्टी तुम्हाला ठेवाव्या लागणार आहेत. मग तिथे संदर्भ ग्रंथ असतील, चित्र असतील, वाद्य असतील, वस्तू असतील, असं ठेवून तुम्हाला वातावरण निर्मिती करावी लागणार आहे. आणि कधी कधी mulakhat दाता जो mulakhat देणार आहे तो तुमच्याशी व्यवस्थित मनमोकळेपणाने बोलावा याच्यासाठी तुम्हाला mulakhat दात्याशी पहिल्यांदा प्रत्यक्ष भेट घेणं सुद्धा आवश्यक ठरतं. आता mulakhat कशी घ्यावी?
हे थोडंसं निबंधासारखं आहे की बघा, मुलाखतीची सुरुवात आकर्षक, चटपटीत, हलकी फुलकी, आस्वादकांच्या काळजाला जाऊन भिडणारी, सहज दिलखुलास, वातावरणातील ताण हलका करणारी. म्हणजे ती mulakhat ऐकायला हवी असं वाटावं अशी मुलाखतीची सुरुवात व्हायला हवी. मग ती दिलखुलास असायला हवी. वातावरणात जो एक ताण निर्माण झालाय की एक जण प्रश्न विचारणार आहे आणि एक जण उत्तर देणार आहे, त्या दोघांमधला जो ताण आहे तो कमी करणारी अशी मुलाखतीची सुरुवात असावी. मुलाखतीचा मध्य कसा असावा? तर प्रश्नांमधील लवचिकता, म्हणजे प्रश्नांचा क्रम तुम्ही ठरवलाय पण एकामागून दुसरा प्रश्न आलाच पाहिजे, तसाच आला पाहिजे असा हट्ट धरायचा नाही. बघा, बोलताना तुम्ही जेव्हा मित्रांमध्ये बोलता किंवा घरच्यांमध्ये बोलता तर बोलताना तुम्ही ठरवता का की या प्रश्नानंतर मी हा प्रश्न विचारेन? मुळीच नाही. एका प्रश्नातून दुसरा किंवा एका प्रश्नाच्या उत्तरातून दुसरा प्रश्न निर्माण होतो. मग अशी लवचिकता प्रश्नांमध्ये ठेवली पाहिजे. मूळ विषयाचा संदर्भ आणि उद्दिष्ट सांभाळून रंजकता. विषयाचं भान कायम ठेवायचं की विषय सोडून तुम्ही इतर गोष्टीमध्ये गप्पा मारत सुटलात तर ती मुलाखतीचा जो काही तोल आहे तो सांभाळला जाणार नाही. पण रंजक असलीच पाहिजे mulakhat. mulakhat दात्याला जास्तीत जास्त वेळ मिळाला पाहिजे. बरेचदा असं दिसतं की मुलाखतकार त्याला खूप माहिती आहे तर तो स्वतःच बोलत बसतो आणि mulakhat दात्याला कमीत कमी वेळ मिळतो. इथं mulakhat दात्याला जास्तीत जास्त कसा वेळ मिळेल याची काळजी विशेषतः मुलाखतीच्या मध्यावर घेतली पाहिजे आणि विषयातील थेट प्रश्नांची विचारणा करता आली पाहिजे. नंतर मुलाखतीचा शेवट किंवा समारोप कसा करायचा? योग्य वेळी. योग्य वेळी म्हणजे कोणती योग्य वेळ? की जेव्हा लोकांना वाटते, जेव्हा आस्वादकांना वाटते, जेव्हा प्रेक्षकांना वाटते, श्रोत्यांना वाटते की अरे अजून mulakhat पुढे चालावी, अशा वेळेसच अचानकपणे अनपेक्षितपणे मुलाखतीचा समारोप करता आला पाहिजे. आणि तिथे मात्र समारोप करताना मात्र तिथे प्रश्न नकोत, तर इथे मुलाखतकाराने परिणामकारक असं प्रभावी निवेदन केलं पाहिजे. आता आणखी एका मुलाखतीला आपण आयुष्यावर सामोरे जाणार आहोत, ती म्हणजे नोकरीसाठी किंवा प्रवेशासाठीची mulakhat. तुम्हाला एखाद्या ठिकाणी नोकरी करायची किंवा एखाद्या ठिकाणी प्रवेश घ्यायचा आहे, तिथे तुमची mulakhat होणार आहे. मग त्या मुलाखतीत काय विचारलं जातं, काय बघितलं जातं? तर सुरुवातीला जो कोणी उमेदवार आहे, ज्याला नोकरी करायची, ज्याला प्रवेश घ्यायचा आहे, त्याची बौद्धिक क्षमता, त्याची बुद्धीची पातळी किती आहे, त्याची ज्ञानाची पातळी किती आहे, त्याचा कल, त्याची आवड तपासली जाते. व्यक्तिमत्वाचं मूल्यमापन केलं जातं. उमेदवाराच्या वर्तनाशी संबंधित असे प्रश्न विचारले जातात. उमेदवाराचा एकूणच जीवनविषयक दृष्टिकोन सुद्धा यात तपासला जातो. कारण मुलाखती अगोदर बहुतेक ठिकाणी उमेदवारांची परीक्षा झालेली असते. मग तिथे बौद्धिक क्षमता, ज्ञानाची पातळी ह्यापेक्षाही त्या संस्थेला किंवा त्या क्षेत्राला उमेदवाराचं वर्तन आणि त्याचा जीवनविषयक दृष्टिकोन फार महत्त्वाचा वाटत असतो. आणि म्हणून आजची mulakhat कशी असते, काय तपासणारी असते, तर तुम्ही सध्याच्या स्पर्धेत टिकून राहाल का, तुमच्यात गटकार्य आणि गटनेतृत्व करण्याचे कौशल्य कितपत आहे, तुम्ही अडचणींना कसे आणि किती तोंड देऊ शकता, तुम्ही काही अडचण येणारच नाही यासाठी काही करू शकता का, तुम्ही आपली चूक मान्य करू शकता का, आपल्या यशाचे श्रेय टीममधल्या इतरांना देण्याची तुमची कितपत तयारी असते, इतरांचे विचार, भावना, सूचना स्वीकारण्याची तुमची कितपत तयारी असते, या सगळ्या गोष्टींचा विचार mulakhat घेताना केला जातो. कारण कुठल्याही संस्थेला यशाचं शिखर गाठण्यासाठी त्या संस्थेमध्ये काम करणाऱ्या माणसांची गरज असते आणि ती माणसं जर उत्तम तऱ्हेची असतील, त्यांच्याकडे बौद्धिक क्षमता आहे, ज्ञान आहे, पण ती जर ग्रुपमध्ये, गटामध्ये जर काम करू शकत नसतील, ती जर अडचणींनी घाबरून जाणार असतील, तर मात्र ती संस्था प्रगती करू शकणार नाही. मग त्यासाठी ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळवण्याचा प्रयत्न नोकरीसाठीच्या प्रवेशासाठीच्या मुलाखतीतून केला जातो. आता mulakhat घेणाऱ्याने हे नक्की करावे म्हणजे काय करावं, तर पहिलं सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुलाखतकाराने आपल्या मर्यादांची जाणीव ठेवावी. समजा आपण गृहीत धरूया तुम्ही सचिन तेंडुलकर यांची mulakhat घ्यायला गेलात आणि तुम्ही थोडंसं गल्लीत क्रिकेट खेळता, तर तुम्ही हे लक्षात ठेवायला पाहिजे की आपण गल्लीत क्रिकेट खेळतो आणि सचिन तेंडुलकर हा जगाच्या पाठीवर क्रिकेट खेळतो. त्यामुळे आपल्या मर्यादांची जाणीव कायम ठेवायची. मुलाखतदात्याचे स्वातंत्र्य अबाधित ठेवावे. समजा एखाद्या मुलाखतदात्याने तुम्हाला सांगितले की अमक्या अमक्या प्रश्नाचा मी उत्तर देणार नाही, तर त्याचा आग्रह धरू नये. मुलाखतीचे सादरीकरण ओघवते, श्रवणीय, उत्स्फूर्त असावे. कृत्रिमता त्याच्यात नसावी, की सहजपणे एका प्रश्नातून दुसरा प्रश्न सहजपणे निर्माण व्हावा आणि तुम्ही घरून हे प्रश्न ठरवून आले आहात असं कुठेही वाटता कामा नये. अनौपचारिक व सकारात्मक वातावरण, एक प्रकारचं उबदार आणि सहज वातावरण असावं.
त्रोटक उत्तर, त्रोटक म्हणजे हो नाही अशी उत्तरं येणार नाहीत असे प्रश्न तयार करावे. नाहीतर तुम्ही जर असे प्रश्न तयार केले तर mulakhat चुटकीसरशी संपेल आणि लोकांना माहिती मिळणार नाही. संयम, विवेक आणि नैतिकतेचे पालन. तुम्ही जेव्हा दुसऱ्याच्या आयुष्याविषयी प्रश्न विचारत आहात तेव्हा नैतिकता तुम्ही सांभाळली पाहिजे, तुम्ही विवेक सांभाळला पाहिजे. दुसऱ्याच्या आयुष्यात नाक खुपसणं म्हणजे mulakhat घेणं नव्हे, तर दुसऱ्याच्या आयुष्यातील उत्तम भाग लोकांसमोर आणणं म्हणजे mulakhat. पण त्याचबरोबर खुशखुशीतपणा, थोडासा विनोद या मुलाखतमध्ये आवश्यक ठरतो. आणखी काय काळजी घ्यायची आहे mulakhat घेताना? काय काळजी घ्यायची आहे तर काही प्रश्न विचारायचेच नाही, चुकीचे, अप्रस्तुत, ज्याचा मुलाखतीच्या विषयाशी काहीही संबंध नाही असे कुठलेही प्रश्न तिथे विचारायचे नाही. मुलाखतदात्याचा अपमान होतील असे प्रश्न विचारायचे नाही. ताणतणाव, संघर्ष म्हणजे चक्क भांडण होईल असेही प्रश्न विचारायचे नाही. असंबद्ध, काही संबंध नाही, विषयाशी संबंध नाही, mulakhat दात्याशी त्या प्रश्नांचा संबंध नाही असे प्रश्न विचारायचे नाही. क्लिष्ट, अवघड, जे व्यक्त करणं अवघड आहे, जे समजावून सांगणं अवघड आहे किंवा समोरच्या आस्वादकांना जे समजणार नाही असे प्रश्न विचारायचे नाही. अपेक्षित उत्तर सूचित करणारे प्रश्न विचारू नये. तुम्हाला हवं ते उत्तर मिळेल अशा अर्थाचे प्रश्न विचारायचे नाही. रटाळ, कंटाळवाणे, प्रभावहीन प्रश्न विचारू नये. लोकांना कंटाळा येईल किंवा mulakhat दात्यालाही कंटाळा येईल असे प्रश्न विचारायचे नाही. पुन्हा पुन्हा तेच तेच विचारायचं नाही. एखादा प्रश्न तुम्ही विचारला आणि mulakhat दात्याने त्याचं उत्तर देणं टाळलं तर पुन्हा पुन्हा तो प्रश्न विचारून mulakhat दात्याचा अपमान होईल असं काहीही करायचं नाही. आणखी mulakhat घेताना आणखी कुठली काळजी घ्यावी की मुलाखती दरम्यान हास्यास्पद हावभाव करू नये. जर mulakhat दात्याचं तुम्हाला उत्तर आवडलं नाही तर तुम्ही चेहऱ्यावरती कुठलेही भाव दाखवायचे नाही, कुठलेही हावभाव करायचे नाही. mulakhat दात्याला जास्तीत जास्त बोलू द्यायचं आणि मुख्य म्हणजे mulakhat किती वेळ आहे हे तुम्हाला अगोदर ठाऊक असतं, त्या वेळेचं भान ठेवावे. इथे आपण थांबूया. धन्यवाद.